काल पुन्हा एकदा हावडा येथून मुंबईच्या दिशेने निघालेल्या एक्सप्रेस गाडीचे 18 डबे हे रुळावरून घसरून मोठा अपघात झाला. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला असून 20हून अधिक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. परंतु या भारतीय रेल्वेच्या एक्सप्रेस गाड्यांच्या अपघातांची ही मालिका थांबता थांबत नसून यामुळे सर्वसामान्य प्रवाशांचा नाहक जीव जातोय. आजपर्यंत 26 मे 2014 ते 30 जुलै 2024 या कालावधीत जीवितहानी झालेले 50 मोठे रेल्वे अपघात घडले. ज्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती त्या 2014 सालीच गोरखधाम एक्सप्रेसचा अपघात होऊन या अपघातात 25 मृत्यू तर 50 जण गंभीररित्या जखमी झाले. या कालावधीत डी सदानंद गौडा, पियुष गोयल या तत्कालीन रेल्वे मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी घेऊन एकदाही राजीनामा दिलेला नाही. एकट्या अश्विनी वैष्णव यांच्या काळात छोटे मोठे असे 2021 ते 2024 या कालावधीत 110 रेल्वे अपघात घडले. कोरोना महामारीच्या काळात पायी चालत आपल्या घरी जाणाऱ्या स्थलांतरित कामगारांना धडक मारून 16 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना छत्रपती संभाजीनगर येथे घडली. परंतु तरी देखील केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माणुसकीला जागून राजीनामा दिलेला नाही. दुर्दैवाची बाब म्हणजे मोदी सरकारकडून देखील अश्विनी वैष्णव यांच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही. या उलट आत्तापर्यंत 2014 पूर्वी ज्यांच्या ज्यांच्या काळात जीवितहानी झाली असे रेल्वे अपघात घडले त्या त्या केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला. जसे की 1956 साली तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री लाल बहादूर शास्त्री यांनी आपला पदाचा राजीनामा दिला होता. 1999 साली तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री नितीश कुमार यांनी दोनदा आपल्या पदाचा राजीनामा दिला. ममता बॅनर्जी यांनी 2000 साली केंद्रीय रेल्वे मंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे गेल्या 10 वर्षात हजारो निष्पाप नागरिकांचा रेल्वे अपघातामुळे जीव जाऊनही मोदी सरकारच्या रेल्वे मंत्र्यांकडून राजीनामा दिला जात नाही. याउलट केवळ रेल्वे एक्सप्रेस अपघातांच्या ठिकाणी जाऊन प्रसिद्धीसाठी रील बनवण्याचंच काम विद्यमान केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून होते. गेल्या 13 दिवसांमध्येच देशभरात 7 गंभीर स्वरूपाचे रेल्वे एक्सप्रेस गाड्यांचे अपघात झाले. यामध्ये ज्या निष्पाप नागरिकांचा जीव गेलाय त्यांच्या कुटुंबियांच्या आक्रोशात फक्त एकच मागणी लख्खपणे दिसून येते, ती म्हणजे याला जबाबदार असणारे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा राजीनामा. त्यामुळे संपूर्ण भारत देश आज हेच विचारतोय की रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे सत्तेला चिटकून बसण्याऐवजी तुम्ही राजीनामा कधी देणार?